कोयना धरणातून पन्नास हजार क्युसेक विसर्ग सुरू, धरणाचे दरवाजे साडेदहा फुटावर. कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ, कराड प्रीतीसंगम घाटाच्या पायऱ्या पाण्यात. कोयना धरणातील पाण्याची आवक वाढली असून धरणाचे सहा वक्र दरवाजे शुक्रवारी साडेदहा फुटावर उचलून धरणातून पन्नास हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या धरणातून सांडव्यावरून पन्नास हजार क्युसेक तर पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक असा बावन्न हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून कराडच्या प्रीतीसंगम घाटाच्या पायऱ्या पाण्याखाली गेल्या आहेत. कोयना धरणातून विसर्ग करण्यात आल्यामुळे कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या धरणात शहाऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी पाणी असून धरणात बावन्न हजार चौऱ्याहत्तर क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम आहे. दरम्यान कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाने दिला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.